पोटावरची चरबी घातक का आहे? कारण ही चरबी काय शरीराच्या फक्त बाहेरच्या बाजूला साचत नाही, तर पोटातल्या आतल्या अवयवांवर पण साठत असते. त्याला म्हणतात व्हिसरल फॅट. पोटावरच्या या अनावश्यक फॅट्समुळे काय काय होतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर पहिला धोका आहे मधुमेह किंवा डायबिटीसचा. जर पॅनक्रियाजमध्ये फक्त 1 ग्रॅम चरबी जमा झाली तरी त्यामुळे डायबिटीस होऊ शकतो. दुसरा धोका आहे हृदयविकारांचा. वाढलेले फॅट्स जर हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये साठले तर त्याला म्हणतात ॲथेरोस्क्लेरोसिस. त्यामुळे हृदयाचं काम बिघडतं आणि हृदयविकार वाढतात. तिसरा धोका हाय ब्लड प्रेशरचा. चौथा धोका ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचा ठिसूळपणा. कारण हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेली कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन D3 अशी अनेक खनिजं आहेत किंवा व्हिटॅमिन्स आहेत, ती फॅट सोल्युबल आहेत. जेव्हा शरीरात फॅट्सचं प्रमाण जास्त असतं तेव्हा अशा घटकांची कमतरता निर्माण होते. म्हणून आज स्वतःच्या पोटाकडे एकदा नीट पहा आणि फ्लॅट सपाट पोट मिळवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न नियमितपणे करा.